लिटरली मित्रांनो, वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत ओके मी काहीच कमवत नव्हतो. अशी परिस्थिती आलेली होती की रस्त्याच्या किनारी बसून विचार करत बसलेलो, माझे आयुष्य चाललंय तरी कुठे चाललंय, जेव्हा माझे मित्र मोठा पैसा कमवत होते. पण अशा काही ट्रान्सफॉर्मेशन मी माझ्या आयुष्यामध्ये आणल्या जेणेकरून ओके माझं एक successful career as a businessman and as well as a share market ट्रेडरची सुरुवात झाली. तर ते कुठले पाच ते सहा महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुमच्याही लाईफमध्ये एक मेजर टर्न येऊ शकतो. आजचा व्हिडिओ आणण्याचा मागचं मेन कारण म्हणजे ज्या स्थलावरनं मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, ओके, शहर आहे नाशिक, जागा आहे पंचवटी. इकडे आपले लोक आपल्या प्रेमी, आपल्या फॅमिली मेंबर्सचे अंतिम अस्थियाचे विसर्जन करण्यासाठी इकडे येतात. ओके मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये एक गोष्ट खरी आहे, या जागेवरती येऊन कळतं की आपण जाताना आपण काही घेऊन जाणार नाही आहोत, पण ॲटलिस्ट आपण जरी आपण काय घेऊन जा नाही जाणार आहोत, आपली पुढच्या पिढी पिढीला आपण काय देऊन जाणार आहोत ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते होऊ शकतं फायनान्शियल प्लॅनिंगमुळे. ओके, आणि काही महत्त्वाचे सवयी जर आपण लावल्या तर तर अशाच ह्या काही सवयी तुम्हाला मी जे मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये लावल्या ते तुम्हाला मला एक्सप्लेन करायचं नीटपणे. ओके, पण त्याच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तास वेळेला तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून त्यानंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. बरं, तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सर्वात पहिला पॉईंट मित्रांनो, आपला जेव्हा पगार आपल्या हातामध्ये येतो तेव्हा त्यामधल्या दोन गोष्टी कापल्या जातात मेनली. पहिलं तर आपला इन्कम टॅक्स जो आपण सरकारला प्रामाणिकपणे देतो. ऑलराईट, सरासरी आपण इन्कम टॅक्स सगळ्यांचा मध्यमवर्गीयाचा वीस टक्क्यापर्यंत कापला जातो. ओके, दुसरा आहे म्हणजे आपला प्रॉव्हिडंट फंड, एक दहा टक्के आपल्या पगारामध्ये कापला जातो आणि त्याच्यानंतर आपले पगार आपल्या हातामध्ये येतो. आता प्रॉव्हिडंट फंड कापला तो चांगलीच गोष्ट आहे, सरकार काहीतरी आपलं फोर्सफुल सेव्हिंग करायला लावते. पण जर आपल्याला आपण ऍडजस्ट जर करू शकतो की बाबा वीस टक्के टॅक्स मायनस, दहा टक्के प्रॉव्हिडंट मायनस, उरलेले सत्तर टक्के माझ्या हातात आल्यावरती पण लोक ते पूर्णचे पूर्ण खर्च करून त्याच्याकडे स्वतःसाठी काही पैसे राहत नाही, हे का? तर सर्वात पहिला आपल्याला अटेम्प्ट असला पाहिजे की जेवढा आपला इन्कम टॅक्स जातो ऍटलिस्ट तेवढी तरी आपल्याला सेव्हिंग आपल्यासाठी करणं गरजेचंच आहे आणि तेवढा पैसा पहिला साईडला काढायचा आणि नंतर पुढचे खर्च करायचे. आणि मित्रांनो, हे सांगतो मी तुम्हाला, आपला मराठी माणूस काटकसर करण्यास, जुगाड करण्यास एक्झिस्टिंग पैशामध्ये खूप माहीर आहे. पण हे स्टेप जी आहे, जशी आपण सरकार पहिले काढते, प्रॉव्हिडंट पहिला काढला जातो, तसंच आपणही पैसा आपला थोडं साईड करून एका वेगळ्या इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये टाकणं खूपच महत्त्वाचं आहे, खूपच गरजेचं आहे, तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यातलं एक सिम्पल रूल एक तुम्हाला सांगतो मी करायला काय लागलेलो की जेवढा माझा प्रॉव्हिडंट फंड पहिले कापला जायचा तेवढ्याच इक्विव्हॅलंट मी प्रॉव्हिडंट पैसा मी शेअर मार्केटमध्ये लावायचो. ओके, आणि जेवढा माझा इन्कम टॅक्स कापला जायचा तेवढाच पैसा मी माझ्या सेव्हिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये लावायचो. हे जरी असं डिव्हर्सिफिकेशन जरी ठेवलं ना तरी काय प्रॉब्लेम नाही ना. उरलेला पैसा जो thirty percent overall taxes आणि प्रॉव्हिडंटमध्ये गेला, थर्टी पर्सेंट ओव्हरऑल आपल्या कुठे गेला, आपल्या सेव्हिंग्समध्ये गेला आणि इक्विटी इन्व्हेस्टमेंटमध्ये गेला, उरलेल्या चाळीस टक्क्यामध्ये ऐश करा. एवढा जरी थंब रूल चालवला मित्रांनो, तुमची तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला भरपूरसा पैसा तुम्ही सोडून जाणारच, तुमचं आयुष्य पण एनिवे चांगलं होणार. हा पॉईंट नंबर वन. सेकंड गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे आपल्याला समजणं गरजेचं आहे की चांगलं कर्ज कुठलं आणि वाईट कर्ज कुठलं, गुड लोन आणि बॅड लोन. लोक कर्ज घेतात पण लोकांना कळत नाही कर्ज कुठलं घेतलं पाहिजे. आता जर तुम्ही एका डिप्रिशिएटिंग ॲसेटवर, जसं मोबाईल फोन जर तुम्ही घेतला, पर्सनल यूजसाठी जर मोबाईल फोन घेतला आणि त्याच्यात तुम्हाला उत्पन्नच नाहीये, आणि तो फोन जर तुम्ही क्रेडिट कार्डवरती घेतला ज्याच्यावर तुम्ही एक व्याज पण देणार आहे छत्तीस टक्क्याच्या हिशोबाने, ते सर्वात बेकार लोन आहे, सर्वात बेकार लोन आहे, युजलेस इन्व्हेस्टमेंट आहे. कारण की तुमचा फोन कधी ना कधी बंद होणार तीन चार पाच पाच वर्षामध्ये आणि तुम्ही उलट व्याज देणार ते गोष्ट वेगळी. तो त्याला म्हणतो आपण बॅड लोन. चांगला लोन काय? हा, तर तुम्ही तोच जर मोबाईल फोन म्हणत असाल की मला युट्यूबचे चॅनल सुरू करायचं आहे, मला मी इंस्टाग्रामवरती काहीतरी टाकणार आहे, मी काहीतरी त्या सोशल मीडिया मार्केटिंगसाठी माझा फोन तो घेतोय, तेव्हा जर तो लोनवरती फोन घेतला then it's an investment, कारण त्या फोनमधनं तुम्हाला उत्पन्न कमवायला भेटतंय. ओके, हे एक सिम्पलचं उदाहरण तुम्हाला सांगतो. गुड लोन काय असतं, ज्याच्यामधनं एक ॲसेट क्रिएट करतोय किंवा तो जी गोष्ट आपण घेतोय त्यातून एक कॅश फ्लो जर क्रिएट होत असेल आणि त्यासाठी जर आपल्याला लोन घ्यावा लागला तर त्याला गुड लोन म्हणू शकतो. आता पहिलं घर, तर घरावरती पण बरेचसे डिस्कशन असतात की घर हे गुड, घरावरती लोन घ्यायचा का? मित्रांनो, काही गोष्टी इमोशनल असतात आणि काही गोष्टी आपल्या जे असतात ते आपले आपण फायनान्शियल असतात. इमोशनल गोष्टीवरती जर लोन घेतलं, एका घरावरती लोन घेतला तर तुम्ही त्याला म्हणेन चांगलीच गोष्ट आहे. पण तुम्ही म्हणणार की माझ्याकडे दोन घरं आहेत, दोन्ही घरं मी काय कोणा धंदा म्हणून वापरत नाही, पर्सनल यूजसाठी वापरतो आणि दुसऱ्या घरावरती पण लोन घेतलाय, तर तो बॅड लोन झाला. ओके, तर स्वतःला तुम्ही क्लासिफाय करताना विचार करा की हा लोन घेऊन मला फायदा होणार आहे का. मी जर एक मोटरसायकल घेतली, ओके, आणि मोटरसायकल घेऊन जर मला ऑफिसला जाण्यासाठी माझा जर वेळ वाचत वाचत असेल तर डेफिनेटली तो लोन चांगला, कारण त्या वाचलेल्या वेळामध्ये मी अजून प्रोडक्टिव्ह काहीतरी चार गोष्टी शिकू शकतो, मी शेअर मार्केटचं नॉलेज घेऊ शकतो त्या वेळेमध्ये, मग ते गाडी त्या मोटरसायकलमधली इन्व्हेस्टमेंट बरोबर आहे. पण ह्याचा अर्थ हे नाही की मी तुम्ही जाऊन बी एम डब्ल्यू घ्याल किंवा तुम्ही जाऊन हार्ले डेव्हिडसन घ्याल, राईट. एक बेसिक मोटरसायकल इलेक्ट्रिक किंवा नॉन इलेक्ट्रिक जी काय असेल, जी तुम्हाला इकडनं घरापासून ऑफिसपर्यंत पोहोचवते तेवढं जरी असेल, त्यासाठी जर लोन घेतलं तर it's a good loan. जर तुम्ही हार्ले डेव्हिडसन घेऊन ऑफिसला जात असाल, again it's a bad loan. Okay, so good loan आणि बॅड लोन समजणं गरजेचं आहे. माणसाच्या आयुष्यभरामध्ये काही ना काही प्रत्येक लेवलला तुम्हाला लोन घ्यायला लागणारच. ओके, सो त्यासाठी फक्त आयडेंटिफाय जर केलं ना कुठला चांगला लोन कुठला वाईट लोन, तर आपलं आयुष्य खूप चांगलं होईल. ओके, हे झालं दुसरा पॉईंट.
तिसरा पॉईंट म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, at some point of time आपल्या आपल्या करिअरमध्ये ऑलराईट टॅक्सेस हे खूप मोठा कंपोज म्हणजे ओव्हरऑल याच्यामध्ये येतात. कारण let's say जर तुमचं इन्कम पन्नास लाखाला गेला, पन्नास लाखावरती एक थर्टी पर्सेंट टॅक्स म्हणजे पंधरा लाख रुपये झाला. ऑलराईट, पंधरा लाख रुपये मधनं आपण मे बी आपला थोडा घर खर्चही नसेल, सो आपल्याला स्लोली अँड स्टेडीली आपल्याला टॅक्स कसं कमी करता येईल किंवा टॅक्स रिलेटेड गोष्टीला आपण कसं आपण ॲडिशनल करू शकतो की आपण पी पी एफमध्ये टाकू पैसा, की मी एटी सीमध्ये टाकू पैसा, किंवा जागेमध्ये गुंतवल्यामुळे मला प्रॉफिट होईल, लॉंग टर्म गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये टाकल्यामुळे मला मला काही प्रॉफिट होईल, ओके, कुठे इंडेन इंडेंटेशन इंडेक्सेशन भेटेल का. सो ह्या सगळ्या गोष्टी पण आपल्याला समजणं गरजेचं. आपण बरेच लोक म्हणतो की अरे मला नाही तो सी ए बघतो आणि मला काही टेन्शन हे नाही. हो, जेव्हा मोठा खेळ असतो, मोठ्या पैशांचा खेळ असतो, जेव्हा मोठा पैसा तुमचा कापला जात असेल, इन that केस आपल्याला टॅक्सेसवरती पण बघणं गरजेचं आहे. कारण जर आपला एक तृतीयांश भाव भाग जर सरकार जर आपल्याकडनं घेऊन जात असेल तर त्याला कमी करायचं आपण आपल्याकडे तेवढंच आपला धर्म असतो की कसं त्याला कमी करावं. So in my case example, मी कुठेही ट्रॅव्हल करतो, तिकडे काम करण्याच्या हिशोबाने जातो. आज नाशिकला आलोय, नाशिकला येण्यासाठी माझ्या गाडीमध्ये मला पेट्रोल टाकायला लागलं, तर पेट्रोलचा सगळा एक्सपेन्सेस माझा बिझनेसमधनं मायनस करून जातो. ओके, सो अशा प्रकारे मित्रांनो जेवढं होईल तेवढं तुमचं टॅक्स बिल तुम्हाला जेवढं कमी करता येईल, okay, even right now also तेवढा तुमचा पैसा इन्व्हेस्टेबल पैसा तुमच्याकडे येत जातो. ओके, चौथा पॉईंट, आपण पूर्वीचे जर लोक बघाल ना, माझी आजी म्हणा, इव्हन माझी आई मम्मा पण म्हणा, ओके, ॲज ऑफ नाव पण ती लोक त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांचा मंथली खर्च डॉक्युमेंट करतात. इन my case आई माझ्यावरती उधारी लिहिते की तुझ्याकडनं बाबा मुला तुझ्याकडनं एवढे पैसे येणं बाकी आहे. ओके, इन अदर वर्ड्स ती काय करत असते, ती डॉक्युमेंट करत असते मंथली एक्सपेन्सेस की कुठे कुठे आपले एक्सपेन्सेस होतात आहे. ऑलराईट, कुठे कुठे आपले एक्सपेन्सेस होतात हे डॉक्युमेंट ते लोक करत असतात. Alright, so in this case okay, कट कर ना, चालू आहे रेकॉर्डिंग.
phone आ रहा है. हाँ, चालू है.
सो आई काय करत असते की मंथली तिचे जे पण एक्सपेन्सेस होतात ती ते कन्सिस्टंट बेसिसवरती डॉक्युमेंट करत असते. ऑलराईट, की बाबा जेवढे पैसे या महिन्यात दुधाचं बिल होतं, पेपरवाला हे दिलं, ऑलराईट, नंतर डी मार्टचा एवढा खर्च झाला, नंतर घरात काही नवीन सामान आणलं, electricity bill, so on and so on. Okay, त्याच्यामुळे काय होतं की ओव्हरऑल ह्या लोकांना कळायचं की आमचा घरचं बजेट काय. पण आजच्या तारखेला आपल्यातली बरीच किती लोक तुम्ही सांगा खरं तुम्ही तुमचे एक्सपेन्सेस डॉक्युमेंट करत आहेत? मला तर वाटत नाही कोण कोण जास्त लोक करत असेल, कारण लोकांना कळतच नाही त्यांचा पैसा कुठे चाललाय. जर कोणाला विचारलं ना की मागच्या वर्षभरात तू दहा लाख रुपये कमवले तर कुठे खर्च केले, जर तुम्हाला सांगता येतात का?
जर सांगता येत असेल तर म्हणजे तुम्ही डॉक्युमेंटेशन करा. कारण हे का महत्त्वाचं आहे की जर तुम्ही एकदा बसाल, तुम्ही म्हणाल, अरे बाबा, म्हणजे स्विगीचं आणि झोमॅटोचंच बिल माझं जवळजवळ एक लाख रुपये होत आहे वर्षभराचं आणि माझं इन्कम आहे दहा लाख रुपये, तो काहीतरी प्रॉब्लेम आहे, राईट? तो प्रॉब्लेम एरिया पण शोधून काढण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंटेशन करणं गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःचे एक्सपेन्सेस डॉक्युमेंट करायला सुरू करा. ॲटलिस्ट जे मेजर एक्सपेन्सेस आहेत ते तर डॉक्युमेंट कराच. की बाबा एक्झाम्पल मी ह्या, ह्या वर्षी टी व्ही घेतला, आपल्याला आयडिया तरी येतो टी व्ही किती वर्ष चालला तो, या वर्षी फ्रीज घेतला किती वर्ष चालला तो फ्रीज, आयडिया तरी येतं. कुठेतरी मी एक्सपेन्सिव्ह ट्रिपला गेलो, कारण हे सगळे असे पैसे कुठे निघून जातात ना आपल्याला कळत पण नाही. पण जेव्हा डॉक्युमेंटेड असतात त्याला कळतं बाबा हा हे एक्सपेन्सेस झाल्यामुळे मला या वर्षामध्ये मला असं काय माझ्या नेटवर्कमध्ये वाढ नाही आली आणि हे एक्सपेन्सेस न केल्यामुळे माझी नेटवर्कमध्ये वाढ आली. एक्सपेन्स डॉक्युमेंटेशनचं काम पण खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. ऑलराईट, फायनली मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. ओके, कारण हा एकमात्र जरिया आहे ज्याच्यामध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंटमध्ये इव्हन शंभर रुपयापासून सुरुवात जरी केली आपण तरी पण एक मोठा पैसा आपण बनवू शकतो. परत सांगतो, ह्यासाठी आपल्याला आपल्या मराठी माणसासाठी मी फ्रीमध्ये वेबिनार सिरीज चालवत असतो, ते जॉईन करून शिकून घ्या, टोटली फ्रीमध्ये. थोडीशी मेहनत घ्यायला लावणार पण टोटली फ्री आहे शिकण्यासाठी, काय एक रुपया तुम्हाला खर्च करायला लागत नाहीये. ऑलराईट, पण कसं आहे मित्रांनो, हजार रुपयाचे पण एक मोठा पैसा मार्केटमध्ये बनू शकतो, किंवा इव्हन हजार रुपये दर महिन्याला लावून सुद्धा एक मोठीशी जी तुमची अचिवेबल जी रक्कम आहे ती अचीव होऊ शकते, जी तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या घर घेण्यासाठी, जागा घेण्यासाठी, बिझनेस चालू करण्यासाठी. ओके, पण जेवढं लवकरात लवकर आपण ही इन्व्हेस्टमेंट चालू करू ना तेवढं चांगलं. तर मी कधी कधी विचार करतो की जर मी विसाव्या वर्षी माझी इन्व्हेस्टमेंट चालू झाली असती तर मी आजच्या तारखेला शंभर कोटी पण असते माझ्याकडे. एवढा फरक असतो. इव्हन एक एक वर्षांनी पण मेजर फरक पडतो. असं नका आ नाही पुढच्या वर्षी सुरू करू असं म्हणूच नका. आता जेवढं जमतंय तेवढं टाका, जेवढं जमतंय ते साईडला टाका. ओके, एन एस बँकेमध्ये टाकतोच आहे, पतपेढीमध्ये टाकतोच आहे, तर शेअर मार्केटमध्ये तसा पैसा टाका ना. एफ डी तेच सांगतोय ना, किमान आपला जो पी एफ कापला होतो ॲटलिस्ट तेवढा पैसा गेलाच पाहिजे मार्केटमध्ये. ऑलराईट, सो मित्रांनो ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना कन्सिस्टंट बेसिसवरती आणि तुम्ही पैसे रिस्पेक्ट केला ना, तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढ्या, तुमची तुम्ही तर ऐश करणारच राहो, पण तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना पण तुम्ही भरपूरसा पैसा सोडून जाल हे जग सोडण्याच्या आधी. इन that केस माझं पण हेच फोकस आहे की कशी मी एक माझी फॅमिली लिगसी क्रिएट करू. अशा तऱ्हेने किती फॅमिलीज आहेत लोकांना माहिती आहे, टाटाचं माहिती आहे, बिर्लाच माहिती आहे, अंबानीचं आता आलेत, पण जे गोदरेज एक आहेत जे वर्षोनुवर्ष त्यांच्या पुढच्या पिढ्यांना पैसा पास ऑन करतात, असं आजच्या तारखेला आपल्या मराठी माणसाला कळणं गरजेचं आहे, प्रत्येक फॅमिलीला कळणं गरजेचं आहे की नुसता पैसा कमवायचा नाही, की लिगसी वेल्थ क्रिएट करायची आहे. ओके, लिगसी वेल्थमध्ये पण दोन प्रकारची वेल्थ क्रिएट करायची, एक लिक्विड करायची आणि एक फिजिकल ॲसेटची करायची. लिक्विड म्हणजे शेअर मार्केटमधली नेटवर्थ आणि फिजिकल म्हणजे तुमचं घर आणि सोनं. ओके, या दोन्ही टाईप ऑफ वेल्थ क्रिएट करण्यासाठी सुरुवातीचे काय महत्त्वाचे जे पॉईंट सांगितलेले ते जर आपण करायला लागू तर हे तुमचे गोल्स हे येणारे दहा पंधरा वीस वर्षामध्ये अचीव होणार म्हणजे होणारच. सो ॲक्शन आता घ्या. One of the first journey आहे शेअर मार्केटची सुरुवात पहिले डेफिनेटली करा.
शिकण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.